आरळीसारख्या गावामध्ये ज्यांनी केली असे आपले शिवशंकर भांजे हेही या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्यानंतर आपले बोराळगावचे मिस्टर सरपंच विनोद पाटील, आमच्या संस्थेचे सदस्य विश्वनाथ पाटील, पाणी पुरवठा विभागात त्यांनी काम केलेलं आहे, तेही इथं उपस्थित आहेत. त्या सर्वांचं मी आमच्या प्रतिष्ठान आणि पतसंस्थेच्या वतीनं पहिल्यांदा सहर्ष स्वागत करतो. आणि हा कार्यक्रम घेण्यामागची आमची भूमिका, आज जवळजवळ 2020ला आमच्या या पतसंस्थेची स्थापना झाली, 2021ला प्रतिष्ठानची स्थापना केली की त्यावेळेपासून प्रतिष्ठान आणि मध्ये संपादन ज्यांनी केलेलं आहे, नीटमध्ये ज्यांनी यश संपादन, चांगलं यश संपादन केलेलं आहे. आज आमची स्वामी डॉक्टरांची कन्या जवळजवळ 720 पैकी 700 कुटुंब, माझी मुलं एवढंच बघतो, तर त्याच्यामध्ये जो आनंद आहे तो आनंद तेवढ्या पुरताच संकुचित पद्धतीचा आनंद आहे. म्हणून आपण आपला जो काही जे विश्व आहे ते विश्व आपल्या घरापेक्षा सुद्धा खूप मोठं विश्व आहे. त्या सगळ्यांची
संपन्न करावा. माझ्या विद्यार्थिनींचं अभिनंदन करूया. परत 2 मिनिट आई आता. तर हे तिन्ही विद्यार्थी नूतन हायस्कूलचे प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि 3.7% हौसाबाई गुगले. की आपले पालक उपस्थित असले तर पालकांना सोबत घेऊन आपण यायचं आहे. टाळ्या वाजवून. तर याही विद्यार्थिनींचं खूप खूप अभिनंदन, पालकांचंही अभिनंदन. सगळ्यांनी घेतले. सभासद यादीला पालकांचे नाव असतात, विद्यार्थ्यांचे नसतात, कधी कधी चुकून राहतात. आणि या विद्यार्थिनीचं खरोखर मध्ये मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे अभ्यासामध्ये थोडे मागे असतील, परंतु निश्चित या क्षेत्रामध्ये ते नाव चमकल्याशिवाय मागे राहणार नाही. आणि खरंच मातांना परीक्षेमध्ये 98.7% गुण मिळवून तो यशस्वी झालेला आहे. त्या विद्यार्थ्याचं नाव आहे समर्थ संतोष लाड. या विद्यार्थ्यांनी आपल्या कुटुंबासमवेत हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी त्यांचं आपण अभिनंदन करूया आणि त्यांच्या
आणि जेईमध्ये जे विद्यार्थी आले त्यांचा सत्कार आपण इथं केला. यानंतर आजचे खरे सत्कार मूर्ती की ज्यांनी आपल्या नियत वयोमानानुसार 58 वर्ष अतिशय प्रामाणिकपणे त्या त्या क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं उल्लेखनीय काम केलं, अशा सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचा सुद्धा सत्कार करणं हे अतिशय गरजेचं आहे. कारण आजपर्यंत आपण अर्धे होता आणि पूर्ण पगारी होता, पण आजपासून आपण पूर्ण आहात पण अर्ध्या पगारावरती आहात.
हा बदल आपल्यातला अतिशय मोठा आहे. तेव्हा अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण वय वर्ष 58 वर्ष पूर्ण होईपर्यंत अतिशय मनोभावे ज्याही क्षेत्रात आपण काम करत असाल त्या क्षेत्रात शी प्रामाणिक राहून आपण आपली अखंडपणे सेवा केली आणि तुम्ही सेवानिवृत्त झाला म्हणजे तुम्ही जीवनामध्ये यशस्वी झाला. एक प्रामाणिक व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख आहे. पूर्वक आभार. धन्यवाद. या सर्वांचं मी मनापासून आणि सर्व शिक्षकांचा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.